किती दिवस लावलं सर नांगरायला?
काय आता घरचं म्हणल्यावर नांगरायला टाइम लागतोच ना.
अरे तुला तुझ्या ट्रॅक्टर नव्हतं नांगरायचं, माझ्याच ट्रॅक्टर नांगरायचं होतं. पण आता हे कसं आहे, मला सध्या जमत नाही पायानी, त्यांनी थोडस दुखतो ना सध्या पाय.
ते तर आहे. ते तर आहेच.
आणि तू तर लय असा फुगायला लागला रे मित्र.
नाही ना, काम होतं दुसरं काय.
हा का? बरं कर चालू, उशीर झाला एक तर आला 12 वाजता.
हा.
अरे यार, अरे ते ट्रॅक्टर काय चालू करतो? आयले काय, कुठं जायचं तुम्हाला तिकडं?
नांगरायला नांगरून घ्यावं म्हणलं.
ते नांगरायचं पडू दे, मी इकडे कपडे फिपडे घालून तयार झालोय, सजलोय, तू कुठं चालला आता? हे पोरगी बघायला जायचं आपल्याला तुला.
मग असंच जाऊ ना ट्रॅक्टरच घेऊन.
हे बघ आता ट्रॅक्टर असतं का?
काय असतं ट्रॅक्टर आहे आपलं आपलं शेतकरी आहेत आपण.
काय झालं?
आणि मी कुठं बसतो आता? तुम्ही दोघं जण बसले असं,
हे काय इकून बसायचं बाजूला.
त्या साईडला बसा, नाही तर वर टपडाव बसा.
मग येऊ का मी? नाही नाही, डोक्यावर बसतो तुमच्या आईला. काय गाबडे हे येडे धावणेवानी करता तुम्ही असं.
या चला या पलीकडून.
काय या पलीकडून
हा मी चप्पल घालून येतो ग, नाही तर मला पाडिता. थांबा. अरे काय,
हे ना एक लय शान आहे बाप.
इकून बसा म्हणलं, नाही तर माग बार पट्टी उभा राहा.
थांबा, आलो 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 आलो.
तुला सांगाय मला नाही येत बोलाय, पण तुला बोलाय येत नाही.
तुम्हाला नांगराला कुठे पळून चाललोय?
हा चला बसा.
तू लग्न केलं एकदम डोक्या मागला ताप जाईन मायान.
मी बी चांगलं मारलोय ना, गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे.
हा हा तिकडे आणि तुला नांगरायचं सुचत एक तर पोरी द्या ना कोणी पादाना झालाय.
मग मला मला का सांगितलं तुम्ही?
हा
चल चल फास्ट चल आता.
नाही रे दामानी चाल, एवढी काय गडबड नाही. फास्ट काय ना
बरं बरं, नांगरायचं राहिलं.
नांगरीत आहे बाबा.
चालायचं काय
हा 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 चला बरं, उतर बरं.
सतीश उतर बरं.
हळूच उतर दे मला, पाय फी याच्यात गुटीत आण.
हे सगळं कुठं नाही नाही लायकीच Cut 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 उगत चालू डोक्याला.
म्हातारे न्याय जोगीच नाहीत.
चला ना.
अरे आणि आता तुम्हाला सांगतो, मागच्या बारीसारखं करायचं नाही बरं का.
कसं
मागच्या वेळेस असंच मोडलं, तू वाचा वाचा काही बोलत गप राहायचं. मी सांगन तेवढं, मी सांगन तेवढं ऐकायचं, कळलं का?
मी नव्हता बोल, हे बोलला होता.
चालतंय चालतंय
हा नाही तर आता हाकलून लावते, नाही तर मागच्या सारखा मार खाऊन यावं लागेल त्या गावातून, कळलं का? हा शांत बसायचं. चला
चालतंय चालतंय.
पप्पा पप्पा इकडे या.
काय झालं काय झालं?
ते ट्रॅक्टर घेऊन आले पाहुणे.
अरे घाबरलो ना का मी? तू म्हणलं काय चावलं फिवलं का म्हणलं.
पाहुणे ट्रॅक्टर घेऊन आले तर.
ट्रॅक्टर घेऊन आले होय.
हा.
बर बर, येऊ दे येऊ दे. काही नवीन पद्धत निघली असेल त्यांची.
नाही, मी तेच म्हणलं ट्रॅक्टर मध्ये कुठं पाहुणे येतात नवरील बघायला.
काय त्यांच्या गावात काय परत असेल काय सांगू आपण.
हा होय.
हा बरं आले तर या द्या. काय म्हणता दाखवू मुलगी असलं चांगलं पोरग तर देऊन टाकू.
मग काय.
चला बरं, टपा टपा चला, उशीर होऊन गेला खूप.
आबळ आलाय आज, आबळ आलंय.
हा मग तेच ना, आपण लवकर जायचं पोरगी बघून म्हणजे मग मोकळे.
गंज बिन जाकायचं राहिले इकडे पोरगी बघायला.
हा गण झाकीत आहे कुठं पळत नाही.
हा माझं नांगरायचं राहिलं ते.
नांगरा इथून गेलो नांगरायचे, आता इथून गेले तुम्हाला कामच करायचे ना.
हा ना.
पाहुणे आले काय? राम राम. राम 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 राम.
राम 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 राम.
का लय उशीर केला?
हा, उशीरच झाला जरा.
हम्म. काही बरं चटई आण रे.
काय या आभाळ येतंय.
हा हा, भले तर जरा पाऊस झाला काय तुमच्या इकडे?
थोडा झालाय.
थोडा झाला होय.
हम्म.
आमच्याकडे जरा थोडा झाला.
हे नागरिक होते पोरग, पण म्हणलं चला आता.
जरा ते पांगा पांगा पांगा.
हम्म. ट्रॅक्टरच घेऊन आले.
हा, काय दुसरं काय गाड्या होत्या, पण म्हणलं चला ट्रॅक्टर चालवा.
हा हा हा.
पाण्या पावसाच बरं म्हणतो ट्रॅक्टर.
हम्म. बरं, पाऊस पाऊस लागत नाही तरी आला तरी गाडीवर पाऊस लागतो तोंडाला.
नाही यायचं ना नाही तर मला माझं काय म्हणत होतं, गाडी घेऊन यायची दुसरी ट्रॅक्टर.
इथं बसत ते.
असं आहे का?
हा, पण आता यायचं ना होतं, म्हणलं चला.
अहो, ट्रॅक्टरचं तर लय भारी, तुम्ही आता नवीन पारता पाहिजे म्हणायचं काय ना मग.
हा हा, नवीन परतच पडली आता ही.
हा, नवीनच नाही तर काय आता. काय आता काम धंदे काय आता बाजऱ्या होत्या उन्हाळी, त्यात आता निघाल्या काही काही राहिल्यात रानात की पाऊस असं करतय.
हा हा, हे पावसाने काय कडबी बी झाला लागले, सगळा फायदा झाला.
हा ना, लईच बेकार झाली आमचं. ते कसं भिजलंय रानात. म्हणलं आता पाहुणे आज गोळा करायचं होतं, तर म्हणलं पोरीला बघायला पाहुणे यायचे.
हा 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 हा,
कसं म्हणलं आता रानात तरी जावा.
त्याच्यामुळेच नाही हे नांगराला चालली होती, पण म्हणलं नांगरायचं राहू दे बाबा, पाहुण्याने बोललंय आपल्या मुलगी बघून येऊन बघू पुढचं काय ते.
हम्म हम्म. मग बाकी काय आता तुमच्याकडे?
काय आता हे शेतीचे उद्योग चाललेत.
पाणी आहे का गावात प्यायला?
हाय, ऊसाला पाणी द्यायचं, हे ते ऊस आहे आमच्याकडं.
आहे का? ऊस आहे का?
हा
हा, मग तेच म्हणजे तर म्हणलं जरा ट्रॅक्टर फॅक्टर जरा म्हणलं शेतीवाडी जरा चांगले बागादार दिसतात म्हणलं पाहुणे.
हा हा हा, चांगलं पाणी चांगलं आहे आम्हाला.
बर, मुलगा बाकी काय शिक्षण काय मुलाचं काय झालंय का नाही?
नाही, शिक्षण झालेलं आहे.
बर, का ड्रायव्हर ट्रॅक्टर ड्रायव्हर आहे?
नाही नाही नाही, शिक्षण झालेलं आहे, पण ते त्याला कसं आहे,
हां, मग मुलगा मुलगा काय करतो?
मुलगा काय आता ते शेती बघतोय.
बर, शेती बरीच आहे का नू?
हा, शेती चांगली आहे.
हम्म.
15 एकर आहे ना.
15 एकर आहे का?
हा, शेतीमुळं काय नोकरी करायचं काय विचार नाही आमची.
अरे बापरे, लय शेती मग. हम्म. मुलगा एकटाच आहे का नू?
हा, शेती
मग काय मग 15 एकर म्हणल्यावर काय मग लय मजात काम आहे मग तुमचं.
हे काम शेतीचेच काम करू करू आम्हाला कंटाळा आलाय. आणि नोकरीचं कुठं बघावं, आणि नोकरी का परवडायची एवढी जमीन असल्यावर.
हम्म. हा नाही, नोकरी मग आता जमीन असते नोकरी तरी काय करायचं.
हा,
हा, सासऱ्याचं घर तर लईच दांडगे.
हा, बोल ना. मग आता हाय ती बरं आहे का? तुला काय पडलं घरावर? अरे इथं लग्न पोरगी भेटा नाही, पंचायत झाली.
ते तर आहेच, ते कळतंय मला पण आलं म्हणजे बरं, चांगलं वाटलं पाहिजे ना.
आपल्याला काय करायचं? घर कसलं असो, झोपडी असो ना तर बंगला असो. आलंय ना तर लग्नच करून जाऊ, हाय का नाही?
हम्म. हम्म.
ते तात्याने काय सांगितलं, गप्प बसा, नाही तर आपल्या दोघाला बी हाकलून लावते.
चालतंय, बघू काय होत. हा ना, ते तर आहेच.
गप्प बस.
पोरं काय कुजबुज दे
काय ते आपलं बोलतच आपलं.
असं आहे होय.
हा, त्यांचं काय पोरायचं काय असतंय, आपलं गप्पा मारते.
हा हा. अरे बाई भाऊ,
हा, बोला ना भाऊ.
पाणी पाणी आण पाहुण्याला पाणी.
बर बर.
घ्या पाणी घ्या.
पाणी बरं लागलं का प्यायला?
हा.
विहिरीचं दिसतंय पाणी.
हा, विहिरीचं जी.
चांगलं आहे.
हम्म.
बोरचं काय पाणी चांगलं नाही लागत.
पाणी छान.
नाही नाही, बोरचं पाणी आणि बोर पाणीच आहे ना बोरला.
या वर्षी पाऊस पण कमी होता राहतो.
हम्म हम्म.
होय सतीश, सासऱ्यांनी माझ्यासारखी दाढी वाढली.
हम्म? हा ना.
हा सोपतोच ना.
हा, सोबतात तुम्ही.
तर शांत बसा ना.
काय झालं तात्या?
गप बसा.
बरं बरं.
सारखी बडबडच करता बाबा, शांत बसायचं असतं पाहुण्याच्या घरी.
काय ना.
पोरं सुरू आहेत आता, कसं आहे, नवीन म्हणल्यावर कुजबुजणारच.
हा ना. नाही पण सारखंच बडबड बडबड, थोडस शांत बसायचं देवानी थोडस.
हम्म.
म्हाताऱ्याला कशाला आणलंय? लय कुजबुज करतोय. कुरकुर.
मस्त वाटतंय. कसं आता लोड ना आले सगळं ते गायात नसते का तच झालंय.
हा.
तर आता जाऊ दे, काय आहे.
हम्म.
मान शेवटी कुणाला आहे? मोठ्या माणसाला आहे.
हा ना. पोरगी पण घरावानी नसाव म्हणजे बरं आहे.
असं ना चांगली. तू नेमकं लग्न मोडायला आला का चुळायला आला मला हेच कळाना.
मग मोडाय कशाला आलोय, जुळाय चालू आहे ना.
चांगलीच असेल ना, घराव काय नसतं.
हा. हम्म.
हा हा, दिसाव मला फसाव तर नसतो, काही नसतं याच्यात.
हा, ते तर आहेच.
त्याच्यापेक्षा बघू, आवडली तर करायची, नाही तर कशाला नाही करायचं.
बरं, घ्या मुलीला बोलून.
बर बर, बघायची का मुलगी?
हा.
बर बर, चहा सांगतो आणि मुलीला बी बोलून घेतो.
बरं सांगा.
साक्षा.
हो, आले.
ये.
काय तुम्ही बघितली नाही, मी बघितली नाही.
हे तर गुळगुळ करता का? शांत बसा ना.
शांतच आहेत ना.
चांगली मुलगी. चहा कोणी बनवला होता?
चहा साक्षाने.
हम्म?
हा का?
हा.
हम्म. लय भारी झालाय ना.
साखर टाकली नाही काय मग?
लय झाली.
लय साखर झाली जरा.
नाही झाली का?
हा, जास्तच हा.
साखर जास्त आहे तुमच्या का घरात मीठ जास्त आहे?
साखर द्या, साखर आहे ना.
मीठ आहे.
सर गप बसा ना.
काय राव पाहुणे हो, याच्यात मीठ टाकलंय.
काय राव, चांगला शांत आहे.
काय ते टाकलं असेल, पडलं असेल त्याचा का आता पेले का, पेले का पण?
हो, पेलो ना आम्ही.
ते नाही तर तुम्ही आता रोज गोड चहा पिताय तर एखाद्या दिवस मला असं भाऊ त्यांच्या ध्यानात यांना खराट असं मग खराट चहा पाजा असं
हम्म.
हा हा हा.
काय असेल. आता नवीन प्रथा, तुम्ही पैसे ट्रॅक्टर घेऊन पोरगी बघायला आली, तशी आता नवीन प्रथा निघली असेल काय, आता आपल्याला तरी काय कळत अडाणी.
तुझ्यावानीच चावट दिसते तुझे सासरे पण.
आता ऐका, तसं माझं माप काढायचं काय संबंध आहे तुला? ते कुठं मी कुठं?
पण तुमच्यावानी बोलताने.
बरं हाय बाबा, अरे हाय बाबा.
काय म्हणतात काय मुलं पाठवतं धरून चाललंय त्यांचं.
ए, काय कोण कोण लावलं रे?
काय नाही, काय नाही.
काय नाही काय नाही काय.
शांत बसा ना जरा.
बरं, मुलीचं नाव काय आहे?
साक्षी.
साक्षी.
हम्म.
शिक्षण किती झालंय?
12वी.
12वी.
हम्म.
12वी किती टक्के येतं?
70.
70.
हम्म.
पुढं काही शिकायची इच्छा आहे का?
हो.
शिकून का काही जॉब वगैरे करायची इच्छा आहे का नुसतं शिक्षण घ्यायचं?
नाही, जॉब.
जॉब.
हम्म.
बरं, स्वयंपाक भाजी सगळं सगळं व्यवस्थित येतं?
येतोय. हो हो.
छान. मुलीची आई आहेत का?
हो, मुलीची आई आहे ना.
हा हा हा, चालतं.
हम्म.
बरं, तुम्हाला काही मुलाला विचारायचंय का?
मुलाला आता विचारायचं का? आता विचारू नाव मुलाचं.
हा, विचारा काही नाव. मी तर तुम्हाला सगळं सांगितलंय, पण समजा.
काय नाव काय आहे?
अमोल.
अमोल. आणि बाकी काय?
काय नाही, शेती करतो.
शेती.
ट्रॅक्टर बिक्टर आहे आपल्याकडे.
बर.
हा.
रोज मग शेतात चालू असेल?
हो, रोज शेतात.
हम्म. काय आता शेतात?
म्हशी इथं 10-12.
शेतात काय आता?
आता ऊस आहेत, कांदे इथं.
बर, काही कारखान्याला गेला असेल?
हा, कारखान्याला गेला ना.
बर.
यांचा ऊस.
100 टन गेला का?
हा.
हा.
लय गेला राव मग 100 टन.
आणि कांदा पण 20-25 क्विंटल गेला.
बर, मग आहे ते कारण मग
हो, पाणी बकळे, त्याच्यामुळे काही अडचण नाही ना.
येईल रे का असं काही पाट पाणी आलंय?
नाही नाही, आम्हाला तलाव आहे ना वरून.
तलाव आहे होय.
हा, त्याच्यामुळे पाण्याची काही अडचण नाही.
हा, त्या तलावामुळे पाण्याची अडचण नाही तुम्हाला.
हा.
ते सरपंच असताना मंजूर करून आणला येईन.
पण हे
हा सर,
किती वर्ष राहिले मग सरपंच?
5 वर्ष होतो ना.
बर.
भरपूर कामं केले गावाचे.
ए मग काय नाही, राजकारणाचा चांगलाच नाद दिसतोय मग.
लय ना दे पाहायला पसून ना.
बर.
मंत्र्यापर्यंत ओळखी इथं.
हा.
पण यावेळेस काय सहकार्य केलं नाही गावाने, त्याच्यामुळे मग.
काही चुकलं असेल तुमच्याकडून मग.
नाही, चुकायला काय नको म्हणलं, जाऊ दे.
सगळे रोड बीड सगळे केले ते, पण काय लोकांनी टाळलं.
हा, सगळे भरपूर कामं केली.
हा, लोकांनी टाळले.
हो,
किती पैसा घातला काय नाही?
लय जवळजवळ 30-40 लाख रुपये गेले.
बापरे, लय गेले राव मग.
होय पप्पा, हे म्हणते हे बरचेल गावान टाईल आहे.
हम्म. हम्म.
या माणसाचंच काहीतरी खोड दिसते, गाव बुडून काढलेलं दिसते यांनी.
काय आता आपल्याला तरी माहित तसं जर केलं असलं ते त्याचे जरा मला बी तसंच वाटतंय बिटानो.
तसं माणूस जरा चाट दिसतोय ह्यो. लय गप्पा आणते ते.
हा ना, जरा गप्पा आभाळ्यात जरा जास्त झाले त्यांच्या.
हा, आणि पोरग जरा दीडशानच दिसतंय आणि त्याच तो मित्र तो पण दीडशानाचे.
हा, जरा कुजबुजतच नाही की.
मग तेच ना, ते शेतकरी आहे का नाही हेच खरं वाटा नाही का नुसतं फेकी देत काय नु.
हा ना, तेच काय मला बी तसंच वाटतंय जरा. काय काय मिळच लागा नाही
मग तेच ना.
बघू आता आपला सगळ्याचा विचार काय करून काय होतंय काय बघून.
हा, मग तेच ना.
लगेच आपण काय थोडं त्यांचं लगीन करायला लागलो.
हा.
होय काय, आतापर्यंत जे बोलतोय ते सगळं खोटंच वाटतंय मला.
हं?
जर एवढी प्रॉपर्टी असती तर आतापर्यंत लग्न का नाही झालं त्या मुलाचं?
हो ना, पप्पा बघते ना काहीतरी त्यांच्या डोक्याने.
ऐक ना, तू तात्याला म्हण मला मुलीला बोलायचं म्हणून.
हा, बोला की. चालतंय, म्हणतो. तात्या, मुलगा म्हणतोय मुलीला बोलायचंय.
हम्म. मुलीला बोलायचंय?
हो.
कशाला?
नवीन परत आहे, बोलत असते.
विचारायचं नाव होईन परत आहे.
बर बर, बोल बोलू दे. हे पोरगा म्हणतोय मुलीला बोलायचंय.
मुलीला बोलायचं म्हणते काय विचारायचं काय?
हा हा, विचारत असतील काही, विचार द्या.
काय आता नवीन थडी आहे जरा, आता काय काही प्रसाद पडत चालली.
हे काही प्रथा पडत चालली, जाऊ दे, बोलू दे.
हा काय असंच आमच्या टायमाला असलं बायको बघायला गेलं तर बघायला बी मिळत नसतं.
तुमच्या टायमाला नव्हतं का असलं?
कशाचं आमच्या टायमाला असं
हा का?
बाकीचे जाऊ कशा करू नका, जा बोल, उठा लवकर.
काय काय मध्ये पाहुणे बघ.
तू येतो का?
तुम्ही जा, या जाऊन. तुम्ही जाऊन या.
जाऊ हो झाला नाही तर आला असतस तर.
नाही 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 नाही.
बरं बस मग जातो. कुठे चाललो तिकडे?
इथं जायचं, इथं शेती आहे आमची.
हा का, तुमचं शेत इकडे आहे का?
तिथं बोल. हा.
मग हे तुमचीच असेल.
हो, आमचीच आहे.
मग इथे इथं थांबायचं का?
हा. नाव काय आहे तुमचं?
माझा अमोल.
हा का? काय करता तुम्ही?
हो, मी काय नाही शेती वगैरे करतो, ट्रॅक्टर वगैरे आपल्या घरी, ऊस वगैरे असतो.
हा का?
मागाशी तर सांगितलंच तिथं सगळं.
हो, पण तरी पण शिक्षण?
हा, शिक्षण होय, शिक्षण झालं BA.
हा का? बर. मग आणखी काय म्हणताय?
आणखीन काय नाही. तुझं नाव काय?
साक्षी.
साक्षी का?
हं.
मग तुझं शिक्षण काय झालं?
12वी.
12वी झाली.
हं.
हो का? पुढे शिकायची इच्छा आहे का?
हो आहे.
तुम्हाला काय आवडतं, कुठली गोष्ट खायला आज?
खायला कशामध्ये विचारताय म्हणजे?
भाजी कुठलं काय आवडतं?
भाजी. भाजी, पनीरची भाजी आवडते मला.
हो का?
हं.
आणि फळ फळ कुठलं आवडतं जास्त?
फळ केळी आवडते.
हा का?
हं. काय झालं?
काय नाही, आवडते म्हणल्यावर प्रत्येकाची चॉईस अलग अलग असते ना.
हं, अच्छा.
हो,
तुम्हाला काय आवडतं?
मला मला आंबा आवडतो.
हा का?
आणि तुम्हाला कलर कुठला आवडतो म्हणजे ड्रेसचा?
ब्लॅक.
ब्लॅक का?
हं.
हा,
तुम्हाला?
मला तर व्हाईट आवडतो, ब्लॅक नाही आवडत.
अच्छा. हो का? काही व्यसन वगैरे आहे का?
येसन मला कुठे येसन दिसते?
तसं नाही, म्हणजे दारू वगैरे काही करताय?
असं होय, मला वाटलं येसन घातली काय म्हणून. नाही, तसलं येसन कधी तसं काही नाही, येसन वगैरे कुठलं नाही आहे.
हं. असं कसं शक्य आहे?
राहतीच दिसते, सांगावंच लागेल आता. फक्त कधी मधी मित्राच्या नादाला.
हा का?
हा,
कंटिन्यू नाही ना?
कंटिन्यू नाही. एखादी गोष्ट आहे ना सवय लावून घेत नाही मी जास्त.
हा, अच्छा. बरं.
कसं एखादी सवय लागली ना ती लय लांब जाते.
हं. बाहेर
नाही तसं अफेअर वगैरे कुठं नव्हतं,
कुठं नव्हतं म्हणजे?
तशी कोणी पटलीच नाही, कारण मी तेवढा चांगला दिसायला हँडसम नाही ना.
हो का?
कधी पाहिलं तर माझ्या तोंडावर 12 वाजलेल्या, मला कधी पटणार नाही.
हा का?
हा,
बर. आणि जे घर आहे ते कुणी बांधलेलं आहे, तुम्ही का पप्पाने?
तसं माझ्या आजोबांनीच बांधलं होतं अर्ध, राहिलेलं अर्ध वडिलांनी बांधलं.
हां. अच्छा.
आता राहिलेली फरशी बिरशी मी टाकेन.
हां का? गाड्या वगैरे आहे घरी?
तशी गाडी वगैरे नाही, पण माझ्या पंजोबाची टू व्हीलर आहे, गाडी मोटरसायकल आहे का, ते माझ्या आजोबांनी वापरली, त्यानंतर माझ्या वडिलांनी वापरली, आता माझ्याकडे आली सांभाळायला, आणि त्यानंतर माझ्या मुलाकडे जाईन सांभाळायला.
हं.
तुमच्या
काही नाही, बंगला पाहिजे स्वतःचा, तो पप्पाचा नाही तुमचा पाहिजे, घर पाहिजे.
हा का?
हं.
फोर व्हीलर माझ्या स्वतःची पाहिजे का दुसऱ्याची पाहिजे?
माझी स्वतःची तुमची.
हा का?
मला शॉपिंग वगैरे करायचं सगळं तुम्ही स्वतः करा अशी माझी अपेक्षा आहे.
म्हणजे महिन्याला मी खर्च केला पाहिजे.
हां.
बरं, ही जडच कॅसेट दिसते. बघ,
काय झालं?
काय नाही. मला एक सांग ना,
हां बोला.
तू शिकायला इथे होती की बाहेर होती?
नाही, तेच होते.
हा का?
हं.
म्हणजे बीडमध्ये होती का?
हं.
लँग्वेजवरनं वाटलं तसं म्हणून विचारलं.
अच्छा. तुमचं शिक्षण झालं म्हणल्यावर तुम्ही कुठे होते शिकायला?
मी काय जास्त नव्हतं आपल्या, हा तू होतो बऱ्यापैकी खेड्यापाड्यात एखाद्या कॉलेजलाच.
अच्छा. ठीक आहे.
कसं परिस्थितीनुसार होतो, जिथे शिकाय वाटलं तिथे शिकलो. बरं तुम्हाला एक सांग ना,
हां बोला.
तुझं वय किती आता?
आत्ता 25.
25 आहे का?
हं.
ओके. तुला भाऊ वगैरे आहे का?
हो, दादा आहे, दीदी आहे.
ओके.
हं.
दीदी काय करते?
दीदीचं लग्न झालेलं आहे.
ओके ठीक आहे.
हं.
मग तुझे दाजी काय करतात?
ते बस चालवत आहे.
ओके ठीक.
हं.
तुझा भाऊ काय करतो?
तो जॉबला आहे पुण्याला, कंपनीमध्ये.
प्रायव्हेटच ना?
हां.
भाऊला किती वर्ष झाले जॉब करायला पुरवलेला?
6 महिने झाले जॉबला गेला.
हो का?
हां.
मग पहिला इथंच होता म्हणजे कपडे वगैरे सगळे वडीलच घेत होते का स्वतः घेत होता?
हां, पहिले तेच होते. हां, पप्पाच घ्या. नाही, पप्पाच.
हो का?
हं.
मग त्याला फोर व्हीलर वगैरे आहे का त्याच्याकडे?
नाही.
नाही. ओके.
हं.
तुझ्या वडिलाकडे नाही? वडील काय करतात?
शेती करतात.
शेती करतात.
हां.
वडिलाचं जवळपास वय किती असेल?
हं. 45, 50.
50च्या आसपास.
हां.
ओके.
हो.
तुम्हाला बंगला आहे का?
नाही.
ओके.
हं.
मग मला एक सांग, तुला आता तुला म्हणजे मुलगा कसा हवा आहे?
सॉरी, मी लग्न नाही करू शकणार तुमच्यासोबत.
काय झालं? कारण असेल त्याला काही,
हो आहे ना. तुम्ही शेती करताय, तुमच्याकडून जे मला पाहिजे ते नाही भेटणार आहे, त्यामुळे मी नाही करू शकत. मला नोकरीदार मुलगा पाहिजे. जो नोकरीदार असेल त्याच्यासोबतच लग्न करणार.
म्हणजे माझ्याकडून अपेक्षा पूर्ण नाही होणार असंच ना?
हां. हां.
बरं मला एक सांग,
हं.
तू आज 25 वर्षाची झाली, तुझ्या ताईचं लग्न झालं, हं?
हो. हां.
तुझा भाऊ प्रायव्हेट, तुझी अपेक्षा शासकीय नोकरदार पाहिजे, हं?
हं. हं.
म्हणजे तुझ्या बापाला जावंही शासकीय पाहिजे आणि स्वतःचं पोरगं प्रायव्हेट का करेन चालतंय, ओके.
हं.
अजून तुझ्या बापाची आणि घर बांधणं नाही झालं आणि तुझी अपेक्षा आहे मोठा बंगला पाहिजे. तुला फोर व्हीलर नाही का तुमच्याकडे? नाही. तुझी अपेक्षा फोर व्हीलर पाहिजे. अरे स्वतःच्या वयामध्ये, माझ्या वयामध्ये असताना काही करता नाही आलं, आज 45 ते 50 वर्षाचा झाला तुझा बाप, त्याच्याकडून अपेक्षा पूर्ण नाही झाल्या आणि तुम्ही आमच्याकडून 25-26 वर्षाच्या मुलाकडून मोठ्या अपेक्षा करता. आणि हा ठीक आहे, प्रत्येकाची अपेक्षा असते नोकरदार पाहिजे, कारण की मी चुकीचं मानत नाही. म्हणजे कसं असतं की आईवडिलांना वाटतं आपण जे कष्ट केलं ते नको करायला, पण विषय हा आहे की नोकरी पाहिजे, शेती पाहिजे. मग शेती कशाला तुम्हाला? हा, नोकरीत असेल तर शेती कशाला? तुम जर शेती नाही केली, व्यवसाय जर नाही केला, हा शासनाने पगार द्यायचा कुठून? प्रत्येकाचं लग्न नाही झाले, पण ठीक आहे, आज जर बळीराजा जिवंत नाही राहिला, लग्न त्यांचे नाही झाले, त्यांचा संसार पुढे नाही वाढला, तर शेती करणार कोण आणि आपण खाणार कुठे? हा पण थोडा विचार करा मुलीने. आणि हा ना, माझं तर म्हणणं असं आहे, जर शेतकऱ्याच्या मुलीनेच असं केलं, जर शेतकऱ्याच्या मुलाशी लग्न नाही करायचं तर शेतकऱ्याच्या मुलाने जायचं कुठे? ठीक आहे बाबा, जे जे नोकरदार आहे त्यांनी अपेक्षा केलं ठीक आहे, पण शेतकऱ्याच्या मुलीने पण नोकरदारची अपेक्षा करायची, मग राहायचं कसं?
तुम्ही बोललात त्याचा विचार करते. तुम्ही जे बोलले ते मला आवडले. मी सांगते विचार करून काय तर.
विचार करण्याचा काही गरज नाही मॅडम आता, कारण की विषय काय, मला अशी मुलगी हवी आहे, तिला अपेक्षा न कुठली असणारी आणि शेतकऱ्याशी संसार करणारी हवी आहे मला मुलगी. कारण की तुमची अपेक्षा लई मोठी आहे आणि जरी तुम्ही शेतकऱ्याची मुलगी असली तरी मला नको, प्लीज. चला.
मग झालं का बोलणं मुली बरोबर?
हो झालं, पण आपल्याला नको आहे, चला.
काय झालं?
नको म्हणलं, तुम्हाला सांगेन मी घरी गेल्यास नंतर सगळं.
असं आहे का? बरं चला मग, चालतंय, येतोच पाहून.
बर.
याव का?
हो. चला बरं.
ए चल बस लवकर.
चला, उशीर झाला.
बस जरा पलीकडे ना, इथून कुठे यायचा? एक तर दाखिली काय पोरगी तुम्ही आता काय लावले?
काय काय झालं, पाहुणे गेले लगेच? काय म्हणलीस पाहुण्याला?
काही नाही पप्पा, तो मुलगा जरा जास्त ओव्हरच वाटत होता मला, काय पण सांगत होता.
असं आहे. मला बी जरा तसं वाटत होतं, पण म्हणलं तुझ्या अपेक्षा काय होते काय नाही, म्हणलं बघावं विचारू तुझ्या मनाने.
नाही, मला नाही आवडलं.
नाही होय.
तो मुलगाचा अतिशय होता पप्पा.
नाही, मला तसंच वाटत होतं, पण म्हणलं आता कसं सगळं माझ्यावर घेण्यापेक्षा मला काही तुमच्या याने व्हावं मताने म्हणलं.
हा, तो मुलगा चांदी पसंत नव्हता ना आपल्याला.
हम्म. जाऊ द्या, याच्यापेक्षा आपण दुसरं भारी बघू.
हा.
जाऊ दे, गेलं ती बरं झालं उलट.
हा,
आपल्या बी मनातच नव्हतं.
आपल्या रानात उद्योग पडेल, मग रानातला उद्योग करू तेवढा आता.
मग काय, चला.
चला.